महानगरपालिका घरपट्टी ऑनलाईन सेवा सुरू. 30 जून पूर्वी घरपट्टी भरल्यास 10% सवलत. शुभम गुप्ता, आयुक्त, महानगरपालिका. 5 बिल भरणा केंद्रे आणि 23 पॉस मशीनद्वारे ऑनलाईन सेवा सुरू. सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेची घरपट्टीची बिले आता नागरिकांना ऑनलाईन भरता येणार आहेत, अशी माहिती महानगरपालिका आयुक्त शुभम गुप्ता यांनी दिली. घरपट्टीची बिले ऑनलाईन भरता यावीत यासाठी 5 बिल भरणा केंद्रे आणि 23 कलेक्शन कर्मचारी यांना नियुक्त करण्यात आले असून या सर्वांना पॉस मशीन देण्यात आली आहे. त्यामुळे या सेवेद्वारे नागरिक आपली घरपट्टीची बिले ऑनलाईन भरून आपली गैरसोय टाळू शकतात. तसेच 30 जूनपूर्वी घरपट्टी भरल्यास नागरिकांना 10% सवलत मिळेल, असेही आयुक्त शुभम गुप्ता यांनी सांगितले. आयुक्त गुप्ता म्हणाले की, जानेवारी 2025पासून महानगरपालिकेच्या सर्व कर विभागांची बिले ही कागदलेस होतील. सर्व बिले ऑनलाईन भरता येणार आहेत. सध्या घरपट्टी विभागामधील बिलांची ऑनलाईन भरण्याची सोय करण्यात आली आहे. यामध्ये नागरिक आमच्या महापालिकेच्या कर्मचाऱ्याकडे ऑनलाईन स्वरूपात बिले पेमेंट करू शकतात आणि त्यांना त्याची रिसीटसुद्धा ऑनलाईन मोबाईलवर उपलब्ध केली जाईल. याचबरोबर ज्या नागरिकांना घरपट्टी बिले ऑनलाईन स्वरूपात हवी आहे त्यांच्यासाठी मोबाईलवर बिलाचा मेसेज देण्याची सोय करण्यात आली आहे. या मेसेजमध्ये आलेल्या लिंकद्वारे आपण UPI payment करू शकता आणि PDF स्वरूपात आपल्या मोबाईलवर पाठवली जाणार आहे. सर्व प्रकारची बिले पावतीलेस करण्याच्या हेतूने आणि नागरिकांना बिले भरण्यासाठी महानगरपालिकेत येण्याचा वेळ वाचावा यासाठी ऑनलाईन सेवा महापालिका सुरू करीत असल्याचेही आयुक्त शुभम गुप्ता यांनी सांगितले. दरम्यान 30 जूनपूर्वी जे नागरिक आपली घरपट्टीची बिले भरतील त्यांना 10 टक्क्यांची सवलत देण्यात येईल, तर जुलैमध्ये 5% सवलत देण्यात येईल आणि त्यानंतर संबंधित मालमत्ता धारकाला कोणतीही सवलत असणार नाही, तर पुढील कारवाई महापालिका प्रशासन करणार आहे. त्यामुळे नागरिकांनी 30 जूनपूर्वी जे नागरिक आपली घरपट्टीची बिले ऑनलाईन ऑफलाईन भरतील त्यांना 10 टक्केची सवलत दिली जाईल, याचा लाभ घ्यावा असे आवाहनही आयुक्त गुप्ता यांनी पत्रकार बैठकीत केले. यावेळी उपायुक्त वैभव साबळे आणि उपायुक्त शिल्पा दरेकर उपस्थित होत्या.